गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना हवाहवासा वाटणारा रानमेवा म्हणजेच काळीभोळ जांभळं बाजारात दाखल झाली आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या अवकाळी पावसाचा फटका बदलापूरच्या प्रसिद्ध जांभळांना बसलाय. या अवकाळी पावसामुळे जांभूळ पिकांचं मोठं नुकसान झालं असून पाव किलो जांभळांसाठी ऐंशी ते शंभर रुपये मोजावे लागत आहेत. बदलापूरच्या एरंजाड, सोनवली, जांभळा या गावांसह आसपासच्या खेड्यातील आदिवासी महिला जांभळाच्या पाट्या घेऊन विक्रीसाठी बदलापूरच्या बाजारात येत आहेत. मात्र अवकाळी पावसामुळे जांभळांचं नुकसान झाल्यानं एका पाटीचा भाव तब्बल अडीच हजार रुपयांवर पोहोचलाय. बदलापूरची प्रसिद्ध जांभळं मुंबई आणि ठाणे परिसरात विक्रीसाठी जातात. हलवा, कालाखट्टा, गिरवी अशा तीन प्रकारची जांभळं बाजारात उपलब्ध आहेत. आकारानं मोठी आणि चवीला अत्यंत गोड असल्यानं बदलापूरच्या जांभळांना बाजारात प्रचंड मागणी आहे. बदलापूरच्या जांभळाला भौगोलिक मानांकनही मिळालंय. मात्र यंदा अवकाळीमुळे जांभूळ पिकावर परिणाम झालाय. त्यामुळे आता दिवसाला फक्त पंधरा ते वीस पाट्या बाजारात येत आहेत. आदिवासींना रानमेवा गोळा करण्यासाठी दिवसभर भटकंती करावी लागते. तेव्हा संध्याकाळी आदिवासींच्या घरात चूल पेटते. मात्र अवकाळी पावसामुळे आदिवासींचा हा हंगामी रोजगारही जाण्याच्या मार्गावर आहे.
पाऊस पडतो ना, त्याच्यामुळं झाडा झुडा तुटली हव्यामुळं हव्यामुळं झाडं मोडली म्हणून आता ते जांभळांना भाव वाढलाय. एक एक पाटी दोन हजार, अडीच हजार, आम्हाला काय परवडत नाही म्हणून आम्ही एवढं शंभर रुपये, दीडशे रुपये पावणे सांगतो.
जांभळं नाही ना आता संपली, पावसाने झोडपून टाकली सगळी. पाऊस रोज रोज येतो ना, मग झाडाला जांभळं नाही राहीत, वाऱ्यामुळे सगळी पडून जातात.
त्यावेळी नुकसान झालंय.
हा.
यावेळी नुकसान झालं.
हा, लय नुकसान झाला.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.